शिरवळ ते तुळजापूर पायी वारी दिवस पाचवा भाग 2. या ठिकाणी शासनकाठीचे आगमन झालेलं आहे. थोड्या वेळातच देवीचा shahi vivah sohla संपन्न होणार आहे. या ठिकाणी shirwal ग्रामस्थांकडून देवीला अभिषेक करण्यात आला व त्यानंतर देवीची पूजा करण्यात आली. या ठिकाणी विवाह सोहळ्याची संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे.
बांधायची ना, वर बांधायची, हळद लावा.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
lagn sohla सुरू होत आहे.
जवळपास 7:15च्या दरम्यान विवाह सोहळ्याला सुरुवात झाली.
सावधान राजाधी मकरमिने सरयने देखो निचिंता करी ही कन्या सगुणान गुणान रूपवरा कोणाशिना देवीये आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पो म्हणे गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका अभिलेखन प्रतिसमेत नवरा वागुरा प्रियोते आता वद सावधान समयो साधा समय पयसे वाग्वादार करा फलार्ध घटिका संपूर्ण दियसे कृपाक्षी कुलदैवता वधुवरा कुलसर्गुंडल सावधान.
मंगल अष्टका झाल्यानंतर गोंधळाचा कार्यक्रम सुरू झाला.
चला चला लवकर चला, हळूहळू हळूहळू एकामेकाला बघा, गडबड करू नका. कोण सावकाश रे.
गोंधळ झाल्यानंतर महाआरती करण्यात आली.
अशा प्रकारे मोठ्या थाटामाटात देवीचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला.
सगळ्या काटकरांनी जेवायला बसून घ्या. जेवायला बसायचे बाहेर.
तर मित्रांनो, आज पिंपळनेर या ठिकाणी काही वेळापूर्वी आत्ताच देवीच्या लग्नाचा सोहळा झालेला आहे. देवीचं लग्न लागल्यानंतर आपण सात माळ हा भला मोठा माळ क्रॉस करून लहू ठेशन या ठिकाणी निघालेलो आहोत. सात माळ म्हणजे अशी लोकांच्या मनामध्ये थोडी भीती आहे की एकदा इथं जर वाट चुकली तर त्याला लवकर आपली वाट सापडत नाही. त्यामुळे नवीन काटकरांसाठी एक संदेश आहे की जे अनुभवी काटकर आहेत तर त्यांच्यासोबतच कायम चाललं पाहिजे, कारण वाट चुकण्याची दाट शक्यता असते. तर चला जाऊयात पुढे. हे आपले अनुभवी काटकर आपल्या पुढे निघालेले आहेत.
तर मित्रांनो, भेटूयात शिरवळ ते तुळजापूर पायीवारीच्या 6व्या भागामध्ये. धन्यवाद.